ओम नमः शिवाय. भाद्रपद शुक्ल तृतीयेला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं आणि या व्रताची देवता साक्षात भगवान शिवशंकर आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचं व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं, कारण पार्वती मातेने हे व्रत केलं होतं महादेव पती म्हणून मिळावेत यासाठी. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीला दर्शन दिले आणि तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून जगभरातील मुली आणि विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुली चांगला पती मिळावा यासाठी दरवर्षी हरतालिकेचं व्रत करू लागल्या. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. कारण बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडतो की आपण ह्या पूजेसाठी ज्या पत्री घेतो तर त्या नेमक्या किती घ्यायच्या, कोणत्या प्रकारच्या घ्यायच्या, त्याबरोबरच माता पार्वतीला सौभाग्यलंकार अर्पण करतो तर त्यामध्ये काय काय असावं, नैवेद्य काय दाखवावा आणि या पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कशाला आहे. त्यामुळे खूप जास्त काही पसारा नाही, साधं सोपंच पण संपूर्ण साहित्य मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूजा करताना जर का आपण हे सगळं साहित्य जवळ घेऊन बसलो तर मधून सारखं उठावं लागत नाही आणि आपली पूजेमधली एकाग्रता वाढते आणि आपली पूजा पण चांगली होते. त्यामुळे तुमच्या सोयीसाठी मी हा व्हिडिओ केला आहे, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर हरतालिकेच्या पूजेमधील सर्वात महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे वाळू. या दिवशी वाळूचा महादेव बनवून त्यांची पूजा करणं हा या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर या ठिकाणी पहा, मी ही वाळू स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जर वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर उत्तम, नसेल तर ती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण आपण ही पूजेसाठी वापरणार आहोत. बऱ्याच जणांना असं वाटतं की आमच्या घरामध्ये शिवलिंग आहे तर आम्ही या दिवशी शिवलिंगाचीच पूजा करू शकतो का? पण जर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची असेल तर अर्थात करू शकता, पण या दिवशी वाळूचा महादेव बनवून त्यांची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही वाळूचे शिवलिंग तयार करून त्यांची पूजा करा. त्याबरोबरच या पत्री देखील या पूजेमध्ये तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तर या ठिकाणी मी 5 फळझाडांच्या पत्री घेतलेल्या आहेत. चिक्कू, आघाडा आहे, त्यासोबतच बेल आहे, दुर्वा आहे, रामफळ, सीताफळ आणि काही पेरूची पानं घेतली आहेत. 5 फळझाडांच्या पत्री आणि दुर्वा, बेल, आघाडा यांचा समावेश असावा. तसं तर ह्या पूजेसाठी 16 प्रकारच्या पत्री घेतल्या जातात असं म्हणतात, पण आता 16 प्रकारच्या पत्री मिळणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही कमीत कमी 5 फळझाडांच्या किंवा फुलझाडांच्या पत्री घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच त्यामध्ये बेल, आघाडा आणि दुर्वा पण घ्यायचे आहेत.
तर तुम्ही बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोक, सीताफळ, रामफळ, चिक्कू, शमी, कदंब, जास्वंद, केवडा यापैकी कोणत्याही 5 प्रकारच्या घेतल्या तरीही चालतील किंवा जास्तीत जास्त मिळेल तेवढ्या घेऊ शकता. हल्ली त्या दिवसांमध्ये बाजारामध्ये अशी पेंडी मिळते पत्रींची, तर ती पण तुम्ही घेऊ शकता. पार्वती मातेने जंगलात असंच वाळूचं शिवलिंग तयार करून त्यावरती झाडांच्या, मग त्यामध्ये फुलझाडांच्या, फळझाडांच्या पत्री अर्पण करून भगवान शंकरांना प्रसन्न केले होते. म्हणून या पत्रीची देखील पूजा हरतालिकेच्या दिवशी केली जाते. तसेच महादेवांची पूजा आहे, त्यामुळे बेलाची पाने, पांढरी फुले तर आपण घ्यायचीच आहेत. त्याबरोबरच मी इथे गणपती बाप्पांसाठी दुर्वा, आघाडा, लाल फूल घेतला आहे. महादेवांसाठी धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्यासोबतच काही पिवळी फुले आणि विड्याची पाने देखील घेतली आहेत. त्याबरोबरच नैवेद्यासाठी आपण 5 प्रकारची फळं घेतली आहेत, पण तुमच्याकडे जी कोणती उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता किंवा एखादं फळ असेल तर ते पण आपण अगदी मनोभावे नैवेद्यासाठी ठेवू शकतो. किंवा फळच नाही आहे, आपल्याला जाण्यासाठी पण वेळ नाही आहे किंवा परिस्थिती नाही आहे, तर तुम्ही साधं दूध साखर, खडी साखरेचा पण नैवेद्य दाखवू शकता. तर इथे मी 2 समया घेतलेल्या आहेत. तुम्ही वेगळं असं तुपाचं निरांजन घेऊ शकता. इथे मी समईमध्येच तूप घातलं आहे, कारण वेगळं असं निरांजन घेतलं तर एकूण 3 दिवे होतील, त्यामुळे मी समईमध्ये तूप घातलं आहे. तुम्ही वेगळं असं तुपाचं निरांजन लावू शकता. तसेच इथे मी पूजा साहित्यामध्ये अभिषेक करण्यासाठी शुद्ध पाणी, कच्चं दूध किंवा पंचामृतसुद्धा अभिषेक करण्यासाठी नैवेद्यासाठी मी वेगळं पाणी घेतलं आहे. महादेवांसाठी भस्म घेतलं आहे. हळदी कुंकू आपण पार्वती मातेसाठी घेतलं आहे. त्यासोबतच चंदन आणि अक्षता देखील घेतलेले आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीसाठी आणि गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली आहे, घंटा घेतली आहे, कापूर घेतलेला आहे आरतीसाठी, धूप अगरबत्ती घेतलेली आहे. त्यासोबतच काही विड्याचं साहित्य इथे मी घेतलेलं आहे. त्यामध्ये खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं एवढं साहित्य घेतलं आहे. पांढरी वस्त्रमाळ महादेवांसाठी आणि रंगीत वस्त्रमाळ सखी पार्वती आणि गणपती बाप्पांसाठी. तसेच या दिवशी आपण महादेवांबरोबर माता पार्वतीचीही पूजा करत असतो, त्यामुळे पार्वती मातेसाठी सौभाग्य अलंकार घेतले आहे, माचीस घेतला आहे. तर मी गजरा असा वेगळा घेतलेला आहे आणि या सौभाग्य अलंकारमध्ये बांगड्या, आरसा, फणी, काळे मणी, टिकली असं काही असतं. ही पुडीसुद्धा आपल्याला बाजारामध्ये सहज मिळते, ती पण तुम्ही आणू शकता. यामध्ये ओटीचं साहित्य पण आहे. काही जण पार्वती मातेसाठी वेगळी ओटी ठेवणार असाल तर तुम्ही खण, त्यावरती हे शृंगाराचं साहित्य ठेवू शकता किंवा फक्त अशी पुडी जरी आपण पार्वती मातेला अर्पण केली तरीही चालू शकते.
तर त्यासोबतच आपल्याला पूजेसाठी एक पाट घ्यायचा आहे स्वच्छ करून, पूजेसमोर काढण्यासाठी रांगोळी घ्यायची आहे. तर एवढं साहित्य मी हरतालिकेच्या पूजेसाठी घेतलं आहे. पण ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची असते, कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे यापैकी जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी मनोभावे पूजा केली तरीही आपल्याला या व्रताचं, या पूजेचं फळ मिळू शकतं. जर तुम्हाला या साहित्यामध्ये हरतालिकेची पूजा एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची हे पाहायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.